कित्येक वर्षापासून भोपाळमधल्या गब्बरचं लग्न जमत नव्हतं. गब्बर पार खचून गेला होता. कुठलीच पोरगी आपल्याला पसंत करत नाही म्हणून तो निराश झालेला. स्वतःमध्ये गब्बर बघत असाल तर लगेच दुःखी होऊ नका. आनंदाची बातमी, गब्बरला अनुराधाचं स्थळ आलं स्वतःहून. तिनं गब्बरला लग्नाची मागणी घातली. लग्न झालं, गब्बर गडी फुल खुश. पण लोकांना उचापती पासून सुट्टी होय? लोकांनी त्याचे कान भरायला सुरुवात केली. तुझ्यासारख्या पोराला हिने डायरेक्ट लग्नाचं विचारलं, लग्न केलं म्हणजे कितीतरी घोळ. गब्बर सुनील शेट्टीच्या आवाजात म्हणाला, मेरी अनुराधा ऐसी नहीं है. आता दुःखी व्हा, कारण सॅड स्टोरी आहे. सुरू झालेली आहे आता सॅड स्टोरी. गब्बरच्या अनुराधाला पोलिसांनी अटक केली, कारण या अनुराधाचं हे 25वं लग्न होतं. इव्हेंट मॅनेजर म्हणून नाही, नवरी म्हणून या अनुराधाला टोपण नव्हतं. लुटेरी दुल्हन बिन 7 महिन्यात 25 लग्न ह्यांनी केली होती. गब्बरचा नंबरही लागला होता. पण त्यानंतर या फिल्मी स्टोरीमध्ये पोलिसांनी फिल्मी स्टाईल तपास सुरू केला आणि 26वा नंबर लुटेरी दुल्हनच्या केसचा एंड करणारा ठरला. फिल्मी अनुराधाची फिल्मी स्टोरी सांगणारा हा आजची माहिती आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, राजस्थानमधल्या विष्णू शर्माची 3 मे 2025ची सकाळ नेहमीसारखी नव्हती. विष्णू सकाळी उठला तेव्हा त्याला घरामध्ये त्याची बायको अनुराधा दिसली नाही. त्याने घरातल्यांना विचारलं, अनुराधा कुठे गेली आहे का? घरातले म्हणाले की तुमच्या रूममध्ये नाही आहे, आम्हाला वाटलं की अजून उठलीच नाही. मग अनुराधाची शोधाशोध सुरू झाली, पण घरातले काही सामान गायब झालं हे विष्णूला समजलं. काही सामान म्हणजे काय होतं तर सोनं, पैसे, मोबाईल असल्या गोष्टी. अनुराधा जे जे मागं होतं ते सगळं घेऊन गायब झाली. विष्णूच्या अंगावरची हळदसुद्धा उतरली नव्हती. विष्णूला लक्षात आलं आपला डाव फुटलाय. विष्णूने मान टाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. पोलिसांनी 15 दिवसातच फिल्मी स्टाईलने तपास करत अनुराधाला बेड्या ठोकल्या. तेव्हा ते 7 महिन्यामध्ये 25 लग्न करणाऱ्या लुटेरी दुल्हनचं कांड उलगडलं. लुटेरी दुल्हन एकटी नव्हती तर अख्खं रॅकेट ॲक्टिव्ह होतं. पण या रॅकेटचा मुख्य चेहरा होता अनुराधाचा. 23 वर्षाच्या अनुराधा मूळची उत्तर प्रदेशमधल्या महाराजगंजची. अनुराधाचं महाराजगंजमधल्या अड्डा बाजारमध्ये राहणाऱ्या विशाल पासवानवर प्रेम होतं. तिला विशालसोबत लग्न करायचं होतं, पण घरच्यांना त्याचा विरोध होता. शेवटी घरच्यांच्या विरोधात जाऊन तिने 2000मध्ये विशालसोबत लग्न केलं.
ते एका हॉस्पिटलमध्ये काम करायला लागली. पुढे अनुराधाला 2 मुलं झाली. पण अगदी किरकोळ कारणावरून अनुराधा आणि विशालची भांडणं व्हायला लागली. मग एक दिवशी अनुराधा घर सोडून निघून गेली. तिला नवराही नको होता आणि मुलंही. लग्नानंतर अनुराधाच्या घरच्यांनी तिच्यासोबतचे सगळे संबंध तोडून टाकले. त्यामुळे आपल्या माहेरी गेली नाही. 2024ला काहीतरी काम मिळालं पाहिजे असं म्हणत ती मध्य प्रदेशमधल्या भोपाळला आली. भोपाळला आल्यावर ते एका गँगच्या कॉन्टॅक्टमध्ये आली. ती गँग अशा तरुणांचा शोध करायची ज्यांचं लग्न बऱ्याच काळापासून जमत नाहीये. नोकरी नसल्यामुळे, गरिबीमुळे किंवा दिसण्यावरून ज्यांना नकार मिळत आलाय अशी पोरं हेरून ही गँग सोशल मीडियावरून त्यांना कॉन्टॅक्ट करायची. खोट्या वधूवर सूचक मंडळाच्या नावाखाली लग्न जमवायचं नाटक करायची. इंटरनेटवरून मुलींचे फोटो डाउनलोड करून खोटा बायोडाटा मुलांना पाठवायची. मग ही गँग मुलांना लग्न करायला सांगायची. अनुराधा नावाच्या मुलीला तुम्ही आवडला आहात, ही तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. लग्न जमवण्यासाठी समोरच्यांची परिस्थिती बघून 2 ते 5 लाख रुपये चार्ज लावायचे. पण मुलांना त्यांच्यावर संशय यायचा नाही. एकतर त्यांना लग्नाची घाई झालेली असायची, दुसरं म्हणजे हे कार्यकर्ते बनावट कायदेशीर नोटरी बनवायचे आणि तिसरं कारण म्हणजे अनुराधाची आणि नवऱ्या मुलांची आधीच भेट झालेली असायची. अनुराधाबद्दल संशय येऊ नये म्हणून तिची खोटी स्टोरी बनवली होती. तिचं टिपिकल स्टोरी, अनुराधा अनाथ आहे, तिला तिचे आईवडील कोण नाही आहेत हे माहिती नाही, त्यामुळे जर तुम्हाला तिला नीट सांभाळलं तर ती तुमची चांगली काळजी घेईल. यामुळे लोकांना तिच्यावर संशय यायचा नाही. मग एकदा लग्न झालं की अनुराधा लग्नासाठी घाई करायची आणि लग्न झाल्यावर ती कोणाला काही संशय येऊ द्यायची नाही. एक बायको आणि सून म्हणून सगळे कर्तव्य पार पाडायची. त्यामुळे नवरा आणि घरातली लोकं तिच्यावर खुश असायची. मग रात्री घर सामसूम झालं की मेरी अनुराधा ऐसा नहीं है वाटणाऱ्या नवऱ्याला चुना लावत अनुराधा घरातलं सोनं आणि पैसे घेऊन गायब व्हायची. मग दुसऱ्या दिवशी नवऱ्याला कळायचं मेरी अनुराधा कैसी है. तर आई लोक पोलिसांमध्ये तक्रार करायचे, पण पुढे त्याचं काहीच नाही. कित्येक जण तर इज्जत जाईल म्हणून पोलिसांमध्ये जायची डेअरिंगसुद्धा करायचे नाही. अनुराधाप्रमाणे एजंट पण गायब झालेले असायचे. जर कोणाला एजंट सापडलाच तर एजंट हातवर करायचा आणि म्हणायचं, भाऊ लग्न जमून द्यायचं काम माझं होतं, आता तुमचा संसार टिकला नाही त्याला आम्ही काय करणार. अनुराधाने आणि गँगने 25 जणांना परफेक्ट जाळ्यात तोडलं आणि लग्नानंतर 15 दिवसाच्या आत सोने आणि पैसे लुटून पसार झाले. पण तिच्या 26व्या लग्नानं सगळं रॅकेटच उघडकीस आणलं. राजस्थानमधल्या सवाई माधवपूरला रान विष्णू शर्माचं लग्न बऱ्याच वर्षापासून जमत नव्हतं. कारण होतं घरची गरिबी. विष्णू एका ठेल्यावर कामाला जायचा. मग एप्रिल 2025मध्ये त्याला सुनीता आणि पप्पू मीना नावाच्या मध्य प्रदेशच्या खांडवा इथे राहणाऱ्या एका एजंटने कॉन्टॅक्ट केला.
त्यांनी विष्णूला सांगितलं, तुझ्या मनासारखी नवरी आम्ही तुला शोधून देऊ, फक्त 2 लाख रुपये लागतील. आकडा मोठा होता, पण विष्णूच्या मनात दुसरा विचार यायच्या आधीच त्यांनी अनुराधाचे फोटो पाठवले. फोटो बघता क्षणीच अनुराधा त्याला पसंत पडली. मग अनुराधा त्याच्याशी फोनवर बोलायला लागली. तिनं विष्णूला लग्नासाठी घाई केली. विष्णूने एजंटचे पैसे द्यायला आणि लग्नाच्या खर्चासाठी कर्ज काढलं. 20 एप्रिल 2025ला लग्न झालं. लग्नानंतर 13 दिवस अनुराधा विष्णूच्या घरी राहिली, पण 3 मेच्या मध्यरात्री घरातला पैसा, सोनं आणि मोबाईल घेऊन तिने पळ काढला. दिवस उजडल्यानंतर विष्णू आणि त्याच्या घरच्यांना सगळा प्रकार लक्षात आला. त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. मग पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांना माहिती होती एकटीचं काम नाहीये, या रॅकेटमध्ये भरपूर लोक सामील असणार. विष्णूचं लग्न ज्या एजंटनी जमवलं होतं त्यांचा फोन बंद होता, त्यामुळे त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हता. पण हे रॅकेट मध्य प्रदेशमधून चालवलं जातं हे पोलिसांना समजलं होतं. मग पोलिसांनी एक प्लॅन बनवला. एका पोलिसांचा लग्नाचा बायोडाटा तयार केला आणि भोपाळमधल्या वधूवर सूचक मंडळांना पाठवला. लगेच बायोडाटामधल्या नंबरवर अनेक मुलींच्या स्थळांचे फोटो यायला लागले. एका रॅन्डम वधूवर सूचक मंडळातून एक बायोडाटा आला. त्यात फोटो होता अनुराधाचा. खोटा नवरा बनलेला पोलीस या एजंटला जाऊन भेटला. पोलिसांनी एजंटला सांगितलं, मला ही मुलगी पसंत आहे, पण मला तिला एकदा भेटायचं आहे. मग पोलिसांची आणि अनुराधाची भोपाळमध्ये भेट झाली. अनुराधाची ओळख पटल्यावर पोलिसांनी तिला अटक केली. तेव्हा पोलिसांना समजलं की विष्णूसोबत लग्न करून पळून गेल्यानंतर तिनं गब्बर नावाच्या माणसाशी लग्न केलं. पोलीस तिला गब्बरच्या घरी घेऊन गेले आणि याची खात्री केली, माझी अनुराधा कुठे गेली हे. हे शोधणाऱ्या गब्बरच्या घरी अनुराधा आली, ती पोलिसांच्या सोबतच. अनुराधाने विशाल पासवान बरोबरच्या पहिल्या लग्नानंतर घटस्फोट न घेता 25 लोकांसोबत लग्न केलं. सोनं आणि पैसे घेऊन लग्नानंतर 10 ते 15 दिवसांमध्ये ती पसार व्हायची. तिने आपल्या पहिल्या नवऱ्याला आणि 2 मुलांना वाऱ्यावर सोडलं. तिने विष्णू आणि गब्बरसारख्या 25 जणांच्या भावनांशी निव्वळ खेळ केला, त्यांच्या स्वप्नांचा चुराडा केला. तिने 3 मेला राजस्थानमधून पळून गेल्यावर गोपाळच्या गब्बरसोबत लग्न केलं. 26वा प्रयत्न पोलिसांचा आहे हे तिला लक्षात आलं नाही. तिचा ठरलेला प्लॅन यावेळी मात्र फेल गेला. आता सध्या तिच्यावर फसवणुकीच्या कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तिचा आणि तिच्या रॅकेटचा तपास अजूनही सुरू आहे. डिसेंबर 2023मध्ये अशा बातम्या आल्या होत्या आपल्या महाराष्ट्रातून, तिथे पण सेम पॅटर्न लग्न केलं, बायको आली आणि रात्री सगळं घेऊन पसार झाली. आता विषय नॅशनल झालाय, पण गणतायत ती विष्णू आणि गब्बरसारखी पोरं. त्यामुळे लग्न होई का ना होई, किती चेष्टेचा विषय वाटत असला तरी इम्पॅक्ट नॅशनल आहे, हॅप्पी एंडिंग नसलेला. तर मित्रांनो, काय वाटतं या लुटेरी दुल्हनबाबत? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.